नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सचिन पाटील, धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कर्नूल या कंपनीचा प्रतिनिधी चोपडा येथून आपण आज आलेलो आहोत घोडगाव या गावाला आणि प्रत्यक्ष आपण आज राघवचा प्लॉट बघणार आहोत. आज पूर्ण प्लॉट आपण जवळजवळ सोळा एकरचा हा प्लॉट आहे अ, केतन भाऊ बाविस्कर यांचा. आपण आज अ, घोडगाव गावात आलेलो आहेत आणि प्रत्यक्ष आपण त्यांनाच विचारू की आपली राघव ही व्हरायटी वाण कसं आहे, कारण केतन भाऊंनी आज जवळजवळ सोळा अ, एकरचा हा प्लॉट लागवड केलेला आहे. पूर्ण प्लॉट आपण प्रत्यक्ष त्यांनाच मार्गदर्शन त्यांच्या मार्गदर्शनाखाली बघू. केतन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
केतन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं पूर्ण नाव काय बरं?
केतन पंडितराव बाविस्कर, राहणार गोडगाव, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
बरं, आपण अ, कोणतं वाण लावलेलं आहे?
राघव चारशे एकोणसाठ.
राघव चारशे एकोणसाठ.
धनलक्ष्मी सीड्स.
धनलक्ष्मी सीडचं कोणाकडून घेतलेलं होतं?
सचिन दादा त्यांच्याकडून.
आपलं दीपक भाऊ.
दीपक भाऊ.
दीपक भाऊ, मानस कृषी सेवा केंद्र.
मानस कृषी सेवा केंद्र.
घोडगाव यांच्याकडून तुम्ही घेतलेलं होतं. किती पॉकेट लावलेले आहे बरं?
मी एकूण सोळा पाकिट लावलेले दादा.
सोळा पॉकेट लावलेले आहे. बरं, ही व्हरायटी तुम्हाला इतर वाहनांपेक्षा